नमस्कार मित्रांनो, एक कॉमन प्रश्न जो नेटभेटच्या यूट्यूब चॅनलवर नेहमी विचारला जातो तो म्हणजे स्वस्त स्टॉक कसे निवडावे, किंवा थेट उत्तर मागतात लोक की मला स्वस्त स्टॉक सांगा कुठले आहेत ते. मला आठवतं आहे मी काही वर्षांपूर्वी माझ्या एका मित्राला खूप वर्षांपूर्वी एक रेकमेंड केला होता स्टॉक, नेस्ले स्टॉक, आणि तो त्यावेळेला साधारण 6-7 हजारच्या रेंजमध्ये कुठेतरी होता, 6-6.5 हजारच्या रेंजमध्ये. आणि तो मला म्हटलं की अरे एवढा महाग शेअर नको आहे, मला स्वस्त शेअर पाहिजे, 50 रुपये 100 रुपये अशा कॉस्टचा मला सांग. कॉमन सेन्स काय सांगतं की ज्याची प्राईस कमी आहे तो स्टॉक स्वस्त आहे. पण मित्रांनो तसं असतं तर सगळ्यांनी स्वस्तातले स्टॉक घेऊ शकले असते. खरे हे स्वस्त स्टॉक पुढे जाऊन महाग ठरतात आणि त्यामध्ये आपलं प्रचंड नुकसान होतं. तसं तुमचं नुकसान होऊ नये म्हणून मी आज तुम्हाला सांगणार आहे की स्वस्तातले स्टॉक्स कसे निवडायचे. त्याच्यासाठी PE ratio हा फॉर्म्युला आपण बघणार आहोत, जो मी मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलेला, पण या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये डीपमध्ये बघणार आहोत. पण मित्रांनो सुरुवात करण्याच्या आधी एक गोष्ट लक्षात घ्या, एखादी गोष्ट स्वस्त मिळाली म्हणून आपण घेतो का, की एखादी चांगली गोष्ट स्वस्त मिळाल्यावर आपण घेतो, हा फरक दोघांमधला लक्षात घ्या. केवळ स्वस्त आहे म्हणून कुठलाही स्टॉक घ्यायला जाऊ नका. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो PE ratio हा कॉम्प्लेक्स फॉर्म्युला समजून घेण्याच्या आधी आपण आपल्या डेली लाईफचं एक उदाहरण घेऊया, तुम्हाला लगेच लक्षात येईल. समजा तुम्हाला एक दुकान विकत घ्यायचं आहे, त्या दुकानाची किंमत आहे 12 लाख रुपये. ओके, आता 12 लाख रुपये किमतीमुळे ते महाग आहे की स्वस्त आहे कळायला मार्ग नाही, कारण तुलना करण्यासाठी काही इन्फॉर्मेशन नाही आहे. समजा मी तुम्हाला अजून एक इन्फॉर्मेशन दिली की त्याच भागामध्ये एक दुसरा दुकान पण आहे, एक दुसरं शॉप पण आहे जे तुम्हाला मिळत आहे 15 लाख रुपयाला. आता तुम्ही कम्पेअर केलं तर म्हणणार की 12 लाखवाला स्वस्त आहे. आता मी ॲडिशनल एक इन्फॉर्मेशन दिली की जे दुसरं दुकान आहे ते गर्दीच्या ठिकाणी आहे किंवा रोड टच आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला तिथे रेंट जास्त मिळतं आहे. पहिल्या शॉपमध्ये तुम्हाला 10,000 रुपये महिना रेंट मिळतं आहे, दुसऱ्या शॉपमध्ये तुम्हाला 15,000 रुपये महिना रेंट मिळतं आहे. ओके, आता हे जर तुम्ही कॅल्क्युलेशन पुढे नेलं, महिन्याला 10,000 मिळत आहेत म्हणजे वर्षाला मिळतील 1,20,000 रुपये. तर ज्या दुकानाचे मला वर्षाला 1,20,000 रुपये उत्पन्न आहे त्याच्यासाठी मी आत्ता एक रकमी 12 लाख भरायला तयार आहे. म्हणजे 12 लाख डिवायडेड बाय 1.2 लॅक्स म्हणजे 10 हा आकडा आला की मी 10 पटीने जास्त पैसे भरतोय. ही 10 पटीने जो आपण आकडा काढला तो आहे PE ratio. Okay, आता दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये बघूया. दुसरं जे शॉप आहे, दुसरं शॉप 15 लाख रुपये मी त्याच्यासाठी भरतोय, पण ते मला 15,000 प्रति महिना मिळवून देत आहे, म्हणजे वर्षाचे मला मिळतात 1,80,000 रुपये. आता हे 1,80,000 रुपये दर वर्षाला म्हणजे टेक्निकली मला ते पैसे रिकवर करण्यासाठी वर्ष लागतील 8.3 years. Okay, 15 lakh divided by 1.8 lakhs म्हणजे 8 वर्षांमध्ये साधारण मी माझे पैसे रिकवर करेन. आता लक्षात आलं तुम्हाला, पहिल्या शॉपची किंमत 12 लाख आहे पण पैसे रिकवर करायला लागणार आहे 10 वर्ष. दुसऱ्या शॉपची किंमत 15 लाख आहे पण पैसे रिकवर करायला लागणार आहेत मला 8च वर्ष. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की खरा फायदेशीर किंवा खरा स्वस्त शॉप तुम्हाला कुठलं मिळतं आहे, तर जे 15 लाखाचं शॉप आहे ते. ओके, एक्झॅक्टली हेच लॉजिक आपल्याला शेअर मार्केटमध्ये पण लावता येईल आणि चांगला स्वस्तातला शेअर जरी त्याची किंमत जास्त दिसत असली तरीसुद्धा आपल्याला चांगला स्वस्तातला शेअर घेता येईल. मित्रांनो, मगाशी आपण ज्याप्रमाणे दुकानांच्या उदाहरणामध्ये बघितलं तेच आपण शेअर्समध्ये पण बघू शकतो. शेअर्समध्ये PE ratio कसा कॅल्क्युलेट करायचा त्याचा एक फॉर्म्युला आहे. पहिल्यांदा तो फॉर्म्युला बघूया. फॉर्म्युला सोपा आहे, प्राईस डिवायडेड बाय अर्निंग. म्हणजेच काय, दुकानाची प्राईस जी होती, मुख्य प्राईस 12 लाख, सो ती झाली शेअरची प्राईस, जशी शेअरची मार्केट प्राईस असते ती, डिवाइड बाय शेअर अर्निंग, त्या कंपनीने त्या वर्षामध्ये किती प्रॉफिट कमावलेला आहे त्या ती अर्निंग. पण ही अर्निंग डायरेक्ट वापरायची नसते, तर ती अर्निंग एका शेअरमागे किती आहे, एका शेअरमागे कंपनी किती नफा मिळवून देते त्याला म्हणतात EPS. So formula काय झाला, प्राईस डिवायडेड बाय EPS. आता आपण ते कॅल्क्युलेट करून बघूया, सोपं आहे ते. आता बघा, इथे मी दोन कंपन्या घेतल्यात, कंपनी ए आणि कंपनी बी. कंपनी एमध्ये प्राईस आहे 600 रुपये, कंपनी बीमध्ये पण प्राईस आहे 600 रुपये. दोघांची मार्केट प्राईस सेम आहे, तर तुम्हाला कळणार नाही की कुठलं घ्यायचं. त्याच्यासाठी आपण PE ratio calculate करूया. सगळ्यात आधी बघूया अर्निंग्स, की या कंपनीने गेल्या वर्षी किती प्रॉफिट कमवून दिलेलं. ओके, समजा या कंपनीने गेल्या वर्षी 1 करोड प्रॉफिट कमवलं होतं. ठीक आहे, तर मग मी इथे 1 करोड लिहिलं. या दुसऱ्या कंपनीने गेल्या वर्षी 4 करोड प्रॉफिट कमवलं होतं. आता जर तुम्ही नुसतं किमतीकडे बघाल तर तुम्हाला या गोष्टी लक्षात येणार नाही, पण म्हणून आपल्याला पुढे जायचं आहे, अर्निंग्स बघायचे आहे. आता ही अर्निंग किती शेअर होल्डर्समध्ये डिस्ट्रीब्यूट झाली, किती शेअर होल्डर्स म्हणा प्रत्येक शेअरमागे फायदा मिळाला आहे. तर समजा यांचे 2 लाख शेअर्स आहेत. ओके, मार्केटमध्ये 2 लाख शेअर्स आहेत, मग मी इथे 2 लाख लिहिले आणि याचे पण समजा 2 लाख शेअर्स आहेत, तर मी इथे पण 2 लाख लिहिले. आता आपल्याला पुढे कॅल्क्युलेशनमध्ये EPS मिळालेला आहे. EPS म्हणजे काय, अर्निंग्स जी 1 करोड आहे डिवाइड बाय किती शेअर्स आहेत जे 2 लाख आहेत. सो 1 करोड डिवाइड बाय 2 लॅक्स म्हणजे याचा EPS earning per share आलं 50 रुपये. ओके, त्याचप्रमाणे कंपनी बीचं जर आपण बघितलं, 4 करोडचा प्रॉफिट 2 लाख लोकांमध्ये वाटला जातो आहे, म्हणजे कमी लोकांना जास्त प्रॉफिट मिळतो इथे, आणि म्हणून याचा EPS आला 200 रुपये. लक्षात आलं तुम्हाला? आता तुम्हाला प्राईस बघून जरी समान वाटल्या तरी EPS बघून कळेल की कुठली कंपनी जी आहे ती जास्त प्रॉफिटेबल आहे. आता त्याच्या एक लेवल जाऊन पुढे आपण PE ratio calculate करूया. आपल्याला दोन गोष्टी इथे मिळाल्यात, प्राईस 600 रुपये आहे, प्राईस डिवाइड बाय EPS म्हणजे 600 डिवाइड बाय 50 म्हणजे 12 PE ratio मिळाला. याचा अर्थ काय, 50 रुपये दर वर्षाचं प्रॉफिट मिळवण्यासाठी मी कंपनीला एक रकमी 600 रुपये देतो आहे. म्हणजे या दराने 12 वर्षात माझे पैसे रिकवर होतील. मी सध्याच्या प्रॉफिटच्या 12 पटीने पैसे द्यायला तयार आहे. ओके, दुसऱ्या कंपनीमध्ये मात्र मी सध्या मला जे प्रॉफिट मिळतं आहे त्याच्या तिप्पट पैसे देतो आहे. म्हणजेच कम्पेअर केलं तर तुम्हाला लक्षात येईल दोघांची प्राईस जरी 600 असली तरी ज्याचा PE ratio कमी आहे तो स्टॉक स्वस्त आहे. पण असं आहे का की कमी PE असेल तर लगेच जाऊन विकत घ्यायचा? तर तसं नाही. याच्या मागे जे आपण EPS check केलेला ना, अर्निंग पर शेअर चेक केलेला, त्याच्यामागे एक आणखीन गोष्ट आपल्याला बघायची आहे, ती मी तुम्हाला खाली या टेबलमध्ये दाखवली. आता बघा, समजा आपण इयर 3मध्ये आहोत, म्हणजे हे इयर 3 आहे. मागच्या 2 वर्षाचा डेटा पण आपल्याला बघायचा आहे, पुढच्या 2 वर्षाचा अंदाज पण बांधायचा आहे. ओके, एका कंपनीचं EPS किती होतं? 50 होतं, ते मी इथे 50 लिहिलं. दुसऱ्या कंपनीचं EPS किती होतं? 200 इथे लिहिलं. ओके, आता बघा, समजा ही पहिली कंपनी जी आहे त्याचा सुरुवात झाली होती पहिल्या वर्षी 10 EPSने, नंतर त्यांनी केले 25 EPS, नंतर त्यांनी केले 50 EPS. आणि जी दुसरी कंपनी आहे त्यांची सुरुवात झाली होती समजा 150ने, नंतर त्यांनी केले 175 आणि आत्ता त्यांची EPS आहे 200. आत्ता जर तुम्ही याच्याकडे बघितलं तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की कंपनी ए ही महाग आहे. 12 PEने आपण विकत घेतोय, 12 पटीने पैसे देऊन विकत घेतोय. कारण का? कारण त्यांची EPS जी आहे जास्त वेगाने वाढते आहे. 10चे 25, 25चे 50 म्हणजे ऑलमोस्ट दरवर्षी दुप्पट करत चालले आहेत पैसे. रियालिटीमध्ये असं होत नाही, पण उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतोय. आणि कंपनी बी जी आहे ती मॉडरेट रेटने वाढते. आता कंपन्यांचे भाव महाग का होतात किंवा लोक यांना 12 पटीने 20 पटीने पैसे द्यायला का तयार होतात? कारण त्यांना फ्युचर ग्रोथ दिसते. ओके, त्यांना तो ट्रेंड दिसतोय की ही कंपनी चांगला EPS कमावून देते आहे. ओके, आता याच दराने जर आपण बघितलं इयर 4 आणि इयर 5मध्ये हे 50चे 100 होतील असा आपण अंदाज मानतोय आणि या 100चे 200 होतील, कारण याचा ग्रोथ रेट जर आपण बघितला साधारण तो दाखवतोय. वेअर ॲज कंपनी बी 200चे 225 होतील आणि हे 250 होतील. आता प्रत्यक्षात असं होत नाही, पण आपण कॅल्क्युलेशन करतोय. ओके, सो याचे 200 आणि 250 अशा प्रकारची ग्रोथ आपल्याला इथे दिसते. आपण एक आणखीन इयर बघूया. सो इयर 5 बरोबर आपण इयर 6 पण ॲड करूया. इयर 6मध्ये म्हणजे आणखीन 3 वर्षानंतर जर मी बघितलं हे 200 दुप्पट झालेले असतील 400 आणि 250 झालेले असतील 300. आता 6व्या वर्षी जर तुम्ही बघितलं EPSमध्ये फरक पडलेला आहे आणि हा जर आपण इकडे आकडे टाकले समजा कंपनी ए 6व्या वर्षी मला 400चा EPS देईल आणि कंपनी बी 300चा EPS देईल, तेव्हा मला लक्षात येईल की खरं तर मी ही कंपनी जी 12 पट पैसे देऊन घेतली आहे, कारण त्याची ग्रोथ जास्त आहे, ती मला 3 वर्षानंतर स्वस्त होणार आहे आणि ती मला जास्त रिटर्न्स देणार आहे. लक्षात आलं तुम्हाला? म्हणजेच काय की तुम्ही आत्ता PEकडे नुसतं बघून निर्णय घेऊ शकत नाही. तुम्हाला त्याच्यासाठी अर्निंग्स पर शेअर पण बघावं लागेल, अर्निंग्स पर शेअर किती पटीने वाढते ते पण बघावं लागेल. केवळ स्टॉक स्वस्त आहे म्हणून घेत नाही आपण, चांगला स्टॉक जेव्हा स्वस्त मिळेल तेव्हा आपण घेणार आहोत. चला आता आपण हे प्रॅक्टिकली बघूया. मित्रांनो, इथे आपण screener.in या साईटमध्ये आलेलो आहोत. इथे मी लॉग इन केलं आहे, तुम्ही पण लॉग इन करा आणि इथे मी एक स्टॉक निवडतो. समजा मी ICICI bank limited निवडला आहे. अगेन हा रेकमेंडेशन नाही आहे, उदाहरण म्हणून आपण घेतो आहे. आता ह्या ICICI bank स्टॉकमध्ये जर तुम्ही बघितलं, इथे आपल्याला त्याचा PE ratio दिसेल. स्टॉक PE आहे 18. ठीक आहे. सो 18 पटीने पैसे द्यायला लोक तयार आहेत. सध्या त्याची market price, current market price 1083 आहे. सो 1000 रुपये लोक त्याला द्यायला तयार आहेत, जे त्यांच्या करंट EPSच्या, इथे आपल्याला EPS दिसतोय बघा, 60 रुपये पर शेअर प्रॉफिट आहे दरवर्षाचं, आणि म्हणून 18 पटीने लोक पैसे द्यायला तयार आहेत. पण हा नुसता निर्णय आपल्याला घेता येणार नाही, तर आपल्याला कम्पेअर करावं लागेल. कम्पेअर आपल्याला दोन प्रकारे करायचं आहे. पहिलं म्हणजे त्या इंडस्ट्रीमधल्या इतर कंपन्या, म्हणजे ICICI bank private bank आहे तर इतर प्रायव्हेट बँक्सचा आपण ॲनालिसिस करणार, आणि दुसरी गोष्ट ओव्हरऑल इंडस्ट्रीचा, पूर्ण बँकिंग इंडस्ट्री कशी काय रेटने ग्रो होते ते. ठीक आहे सर. आता इथे आपल्याला स्टॉक PE मिळाला, स्टॉक PE 18 आहे, EPS मिळाला, EPS 60 आहे. त्याच्यानंतर इथे जर तुम्ही बघितलं इंडस्ट्री PE पण आहे. इंडस्ट्रीचा PE किती आहे? 12.7. सो पूर्ण बँकिंग इंडस्ट्रीला शेअर होल्डर्स 12.7 टाइम्स पैसे द्यायला तयार आहेत, पण ICICIला जास्त देत आहेत. आता पहिला फॉर्म्युला लक्षात ठेवा, जो स्टॉक तुम्ही चांगला निवडलेला आहे तो इंडस्ट्री PEपेक्षा स्लाइडली अबोव, स्लाइडली जास्त असला पाहिजे, खूप जास्त नसला पाहिजे. म्हणजे इथे इंडस्ट्री PE 12 आहे आणि तुम्ही निवडलेल्या कंपनीचा PE 50 असेल तर गडबड असू शकते. कशी गडबड आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सो स्लाइडली तुमच्या इंडस्ट्रीच्या वर असला पाहिजे, जे इथे आपल्याला दिसतंय, इथे 12 आहे आणि हा 18 आहे. दुसरं कंपॅरिझन आपल्याला करायचं आहे पियर कंपॅरिझन, म्हणजे ही ICICI बँकसारख्या इतर बँकचा PE ratio किती आहे ते पण आपल्याला इथे खाली शीटवर मिळेल. आणि इथे शीटवर तुम्ही गेला तर पियर कंपॅरिझन तुम्हाला मिळतं आहे. पियर कंपॅरिझनमध्ये बघा, HDFC bank 17.5 आहे, 17.30, ICICI bank 17.96, Kotak bank 20. So Kotak बँकला जास्त लोकांनी पैसे देण्याची तयारी दाखवलेली आहे. 12.67 ॲक्सिस, 13.98 इंडसइंड आणि इतर बँक्स आहेत. ओके, सो आता तुम्हाला लक्षात आलेलं आहे की आपण PE बघून कशा प्रकारे स्टॉक सिलेक्ट करू शकतो, पण जर चांगला असेल तरच. ठीक आहे, इथे बघा येस बँक 70 दाखवते PE. So इंडस्ट्रीच्या खूप जास्त आहे, कारण Yes Bank is a very volatile stock. Okay, कोणाला त्याची प्राईस खूपच कमी झाली होती, पडली होती आणि त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना तो स्वस्त वाटला, बऱ्याच लोकांनी इन्व्हेस्ट केले आहेत पैसे त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे त्यांना वाटते की हा स्टॉक खूप जास्त रिटर्न्स देईल. फंडामेंटली तो स्टॉक चांगला आहे की नाही हे बघितल्याशिवाय आपल्याला तो घ्यायचा नाही आहे. ओके, तर आत्ता आपण बघितलं PEमध्ये. आता PEमध्ये आणखीन एक गोष्ट इथे आपल्याला चेक करता येईल. बघा, इथे आपल्याला PE रेशोचा चार्ट दिसतो. आता हा चार्ट इंटरेस्टिंग आहे. इथे मी ICICI बँकचा चार्ट बघितला, 5 वर्षाचा PE रेशोचा चार्ट. याच्यामध्ये आपल्याला ही जी निळी रेष आहे, ग्राफ आहे, हा आपल्याला दाखवतोय PE ratio या कंपनीचा, ICICI बँकचा. तुम्हाला लक्षात आलं असेल तो खाली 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 येतोय. PE ratio खाली येतोय म्हणजे हा स्टॉक स्वस्त स्वस्त व्हायला लागलेला आहे. का स्वस्त झाला आहे? कारण जर तुम्ही बघितलं ह्याचे अर्निंग पर शेअर बऱ्यापैकी जास्त वाढते. हे जो ब्ल्यू कलर तुम्हाला दिसतोय ते आहे EPS, earning per share वेगाने वाढत आहे आणि त्यामुळे त्या स्टॉकचा जो PE आहे कम्पॅरेटिव्हली कमी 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 होत चाललेला आहे. आणि ही मधली डॉटेड लाईन आहे ही त्याचा ॲव्हरेज दाखवते. 5 वर्षाचा ॲव्हरेज आहे 20. आत्ता हा स्टॉक ॲव्हरेजपेक्षा कमी PEला मिळतो आहे, म्हणजे आत्ता हा स्टॉक स्वस्त मिळतो आहे. पण हा चांगला आहे की नाही हे बघण्यासाठी तुम्हाला फंडामेंटल ॲनालिसिस करावं लागेल. त्या फंडामेंटल ॲनालिसिसचा एक भाग मी यापूर्वीच केलेला आहे, त्याचा व्हिडिओ इथे आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आणि अजून डिटेल फंडामेंटल ॲनालिसिस तुम्हाला शिकायचं असेल तर कमेंट्समध्ये खाली फंडामेंटल ॲनालिसिस असं लिहा. जेव्हा या व्हिडिओला 100पेक्षा जास्त अशा कमेंट्स येतील तेव्हा मी एक डिटेल फंडामेंटल ॲनालिसिसचा व्हिडिओ बनवेन. ओके, तर आता तुम्हाला लक्षात आलंच असेल की PE ratio कसा प्रकारे वापरायचा, PE ratio म्हणजे काय, प्रॅक्टिकली कसा बघायचा, कुठे बघायचा. ओके, आणखीन एक गोष्ट याच्यामध्ये मला तुम्हाला सांगायची आहे, त्याच्यासाठी आपण पुन्हा एक्सेल शीटवर जाऊया. ओके, आता काही कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्या दर वर्षाला प्रॉफिट कमवत नाहीत, त्यांना सायकलिकल इंडस्ट्री अशा म्हणतात. कारण काही कंपन्या ज्या आहेत किंवा काही इंडस्ट्री ज्या आहेत त्या इंडस्ट्रीमध्ये एका वर्षात प्रॉफिट येतं, पुढच्या वर्षात नाही येत, किंवा कधी 2-3 वर्ष प्रॉफिट नाही मिळत, मग अचानक मिळतं, मग परत पुढचे 2-3 वर्ष ड्राय होतात. काही कंपन्यांमध्ये वर्षाच्या आतमध्ये असं होतं, म्हणजे पहिले 6-8 महिने काहीच नाही प्रॉफिट होत, नंतर त्यांना पैसे मिळतात. तर याला म्हणतात सायकलिकल कंपन्या. आता सायकलिकल कंपन्यांचं एक्झाम्पल जर तुम्ही घेतलं तर समजा आता ही सायकलिकल कंपनी आहे, कंपनी ए, तिथे पहिल्या वर्षी 10 EPS आहे, दुसऱ्या वर्षी 5 झाला, तिसऱ्या वर्षी 5 झाला, चौथ्या वर्षी 15 झाला, पाचव्या वर्षी 8 झाला. सो इथे तुम्हाला लक्षात येईल की EPS जो आहे तो कन्सिस्टंट नाही आहे आणि त्याच्यामुळे दर वर्षाचा PE ratio पण गडबड होईल. आणि म्हणून सायक्लिकल इंडस्ट्री ज्या आहेत त्या इंडस्ट्रीमध्ये PE ratio काम करत नाही, तिकडे प्रॉफिट टू बुक रेशो काम करतो, जे मी तुम्हाला फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये शिकवेन. जर तुम्हाला फंडामेंटल ॲनालिसिस शिकायचं आहे तर खाली कमेंट्समध्ये फंडामेंटल ॲनालिसिस असं लिहा, मी डिटेल व्हिडिओ त्याच्यावर बनवेन. पण PE ratio cyclical इंडस्ट्रीमध्ये काम करत नाही हे लक्षात घ्या. PE ratio खूप जास्त असेल तर याचा अर्थ त्या कंपनीला खूप जास्त प्रॉफिट होईल भविष्यामध्ये असा लोकांना विश्वास असतो. हा विश्वास खरा आहे की एखादी अफवा आहे ते मात्र आपल्याला सांगता येत नाही. जोपर्यंत तुम्ही फंडामेंटल अनालिसिस करत नाही तोपर्यंत कळणार नाही. एक आणखीन उदाहरण मी तुम्हाला दाखवतो, मग तुम्हाला लक्षात येईल. इथे मी एक कंपनी निवडतो, टाटा मोटर्स. ठीक आहे, टाटा मोटर्स ही कंपनी मी निवडली. ओके, आता टाटा मोटर्सचा स्टॉक पी आहे 18 आणि इंडस्ट्रीचा पी किती आहे 37. म्हणजे अजूनही कंपन्यांना इंडस्ट्रीपेक्षा टाटाचा स्टॉक पी जो आहे तो कमी आहे. जर तुम्ही इथे पियर कंपॅरिझन बघितलं तर पियर कंपॅरिझनमध्ये तुम्हाला दिसतंय टाटा मोटर्सला लोक 18 पटीने पैसे द्यायला तयार आहेत, अशोक लेलँडला 21 पटीने, ओलेक्ट्रा ग्रीनटेकला 174 टाइम्स. ओके, आता ही ओलेक्ट्रा ग्रीनटेक ही कंपनी ऑटोमोटिव्हमध्ये आहे, इलेक्ट्रिक बस बनवण्याची कंपनी आहे आणि खूप त्याच्यामागे भरपूर न्यूजमध्ये पण असते, मोठ्या ऑर्डर्स त्याच्याकडे आहेत आणि त्याच्यामुळे या कंपनीत खूप जास्त इन्व्हेस्टर्स येत आहेत. जेवढे जास्त इन्व्हेस्टर येणार प्राईस वाढते आणि जेवढा प्राईस वाढवणार PE ratio वाढतो आणि जेवढा PE ratio वाढतो तेवढी ही कंपनी महाग होत जाते. आणि म्हणून इंडस्ट्री ॲव्हरेजच्या जवळपासची कंपनी किंवा थंबरूल सांगितला जातो की साधारण 25 PE असेल तर ती कंपनी चांगली आहे घेण्यासाठी. ओके, व्हॅल्युएशन जे आहे चांगल्या किमतीला तुम्ही एक चांगला स्टॉक घेताय. आता दोन प्रकारे तुम्हाला याच्याकडे बघता येईल. वॉरन बफे जसं म्हणतात की it is better to buy a wonderful company at a fair price than a fair company at wonderful price. म्हणजे काय, एखादी साधीसुधी कंपनी खूप स्वस्तात मिळते तर ती घेऊ नका, त्याऐवजी एखादी खूप चांगली कंपनी थोडे स्वस्त मिळते तर ती घ्या. म्हणजेच काय करायचं आहे, आपल्याला एक चांगला स्टॉक पहिल्यांदा अभ्यास करून निवडायचा आहे. एकदा तो तुम्ही निवडलात की दबा धरून बसायचं की त्याचा PE खाली कधी येईल, आणि जेव्हा तो खाली येईल, कधी कधी मार्केट कंडिशन्समुळे येतं, एखादी न्यूज येते किंवा पॅन्डेमिकसारख्या गोष्टी होतात आणि तुम्हाला माहिती आहे मार्केट ते सायकलमधून जात असतं, कधी वर कधी खाली. जेव्हा जेव्हा मार्केट पडतं तेव्हा तुम्हाला चांगल्या कंपन्या कमी PEला मिळतात आणि म्हणून तेव्हा त्या घ्यायच्या असतात. हा जो आपण चार्ट बघितला इथे PE रेशिओचा, त्याला जर तुम्ही ट्रॅक केलं तर तुम्हाला लक्षात येईल की याचा PE ratio खाली खाली होतो, EPS वाढत आहेत, फंडामेंटली स्टॉक चांगला असेल तर इन्व्हेस्ट करण्यासाठी योग्य वेळ आहे. ओके, सो अशा प्रकारे तुम्हाला PE रेशिओचा अभ्यास करायचा आहे, अशा प्रकारे तुम्हाला स्वस्तातले स्टॉक्स निवडायचे आहेत. I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि PE ratio practically कसा वापरायचा ते कळलं असेल. असेच अनेक विषय स्टॉक्सशी संबंधित, स्टॉक कसे निवडायचे, म्युच्युअल फंड कसे निवडायचे, त्याच्यामध्ये एंटर कधी करायचं, एक्झिट कधी करायचं, या सगळ्या गोष्टी आम्ही नेटभेटच्या Life MBA 2.0 या प्रोग्राममध्ये विनामूल्य शिकवत असतो.
हा 1.5 वर्षाचा प्रोग्राम आहे. याच्यामध्ये फक्त फायनान्स नाही शिकवत, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट शिकतो, बिझनेस शिकवतो, मॅनेजमेंट शिकवतो, टेक्नॉलॉजी शिकवतो. मराठी माणसांसाठी ॲब्सोल्युटली फ्री असा प्रोग्राम आहे. याचे लाईव्ह सेशन्स होतात, दर महिन्याला 4 लाईव्ह सेशन्स असतात आणि ते फ्री ऑफ कॉस्ट असतात. त्याचं रेकॉर्डिंग जे आहे ते पेड असतं, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ते विकत घेऊ शकता, पण लाईव्ह क्लासेस आम्ही फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून देतो आणि त्याची माहिती पण इथे खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच्यामध्ये जॉईन होण्यासाठी कुठलीही वयाची अट नाही आहे, शिक्षणाची अट नाही आहे. तुम्ही मराठी असाल, तुम्हाला इंटरनेट डिव्हाइस तुमच्या हातात असेल आणि तुम्हाला शिकण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्की तो कोर्स करू शकता. विनामूल्य आहे. खाली लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, आजच रजिस्ट्रेशन करा आणि मी तुम्हाला भेटेन Netbhet Life MBA प्रोग्राममध्ये. Thank you.